कोल्हापूर जिल्हा खनिकर्म कार्यालयाच्या नूतनीकरणाचा शुभारंभ मंत्री शंभूराज देसाई आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झाला. यावेळी जिल्ह्यातील खनिज साठ्याचं अद्ययावत सर्वेक्षण आणि उत्खनन मोजमापांसाठी नवीन प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. कोल्हापूर जिल्हा खनिकर्म कार्यालयाच्या नूतनीकरणाचा शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात खनिकर्म, पर्यटन आणि माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई आणि सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील खनिज खाणपट्ट्यांमधील उत्खननाचं मोजमाप आणि खनिज साठ्यांची माहिती अद्ययावत करण्यासाठी तातडीनं सर्वेक्षण सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले. पालकमंत्री आबिटकर यांनी विद्यमान सर्वेक्षण हे ब्रिटिशकालीन असल्यानं त्यात सुधारणा करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. त्याला प्रतिसाद देत मंत्री शंभूराज देसाई यांनी उपसंचालक भूविज्ञान आणि खनिकर्म संचालनालयाला नव्या तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले. जिल्हा खनिज प्रतिष्ठानाच्या निधीतून कार्यालयातील सोयीसुविधांचं आधुनिकीकरण करण्यात आलंय. या कार्यालयाच्या सुशोभीकरणामुळे कार्यक्षमता वाढणार असून खनिज उत्खननाचं मोजमाप अधिक अचूक आणि पारदर्शक होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संपत खिलारी, उपसंचालक रोशन मेश्राम, जिल्हा खनिकर्म अधिकारी अमोल थोरात यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. खनिकर्म क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून अचूक सर्वेक्षण करण्याच्या या उपक्रमामुळे कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रगतीचा नवा अध्याय सुरू होणार आहे.